महाराष्ट्र माझा 24 डिजिटल न्यूज चॅनल. नक्षत्र सोसायटी, कोंढवे धावडे, पुणे. फूड फेस्टिवल व हँडलूम प्रदर्शन, सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चेअरमन संदेश गोपाळ यांच्या पुढाकारातून.
आपल्याबरोबर संस्थेचे चेअरमन गोपाल साहेब आहेत. तर साहेब, हे कितवा वर्ष आहे?
पहिल्यांदाच आम्ही खाद्यपदार्थ हे आनंद कार्य सोहळा पहिल्यांदाच चालू केला. आज भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आज लेडीज लोक सगळेच आपापले खाद्यपदार्थ लोकांसमोर सादर करत आहेत. त्याच्यामध्ये काही चविष्ट असतील, काही चटपटीत असेल, काही नॉनव्हेज असेल, काही कपड्यांचे स्टॉल असतील, असे बरेचसे लेडीज लोकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आहे आणि यापुढे पण आम्ही असेच कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना एकत्र येण्याचा एक आम्ही आवाहन करत आहोत की सगळे एकत्र येतील आणि एक सोसायटीमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे आणि आम्ही याच्यापुढे असेच कार्यक्रम घेत राहू.
हा चांगला त्याचबरोबर इथं जे काही सहभागी झाले ते फक्त सोसायटीमधलेच आहेत का कुठून बाहेरचे पण?
नाही नाही, इथं सोसायटीमध्ये.
आपल्याबरोबर हे सेक्रेटरी आहेत संस्थेचे अमृतराज, तुम्ही तुमचं मत सांगा.
सर्वप्रथम मी सगळ्या सभासदांचे मनापासून धन्यवाद मानतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वांनी प्रतिसाद दिला या मेळाव्याला. सर्वप्रथम हा उपक्रम आयोजित करण्याचा एकमेव उद्देश हाच होता की बाबा सर्वांनी लोकांनी एकत्र यावे, त्याच्यानंतर एकमेकांची भेट व्हावी, त्यातून देवाणघेवाण व्हावी, त्यानंतर तसेच महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीची ओळख व्हावी. जसं की तुम्ही आता पाणी बघताय की सगळे स्टॉल आहेत, ज्याच्यामध्ये पाणीपुरी असेल, चाट मसाला असेल, दही धपाटे असतील, तुमचे व्हेज असेल, नॉनव्हेजचे स्टॉल असतील, तसंच फॅशनचे आयटम असतील, लहान मुलांचे खेळ असतील, असे विविध उपक्रम आपण इथं राबवलेले आहेत. त्याप्रमाणे सर्व सभासदांचा, ह्याच्यामध्ये महिलांचा, जेणेकरून लहान मुलांचा, सर्वांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभलेला आहे. ह्याच्यामुळे आम्हाला अजून एक असा आत्मविश्वास होतो की ह्याच्या पुढे असेच उपक्रम सोसायटीसाठी, सर्व सभासदांसाठी आम्ही आयोजित करू. एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद.
आपल्याबरोबर
आणि माझं ज्योतिष विशारद चॅनल आहे, त्याच्यावर पण प्रेडिक्ट करू शकते. ही रमल विद्या आहे, या रमल विद्येवरनं पण तुम्हाला भाकीत सांगू शकते मी. ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल ते सांगू शकता.
तर मी काढू काय कार्ड?
तुम्ही नाही काढू शकत.
नाही का?
तुम्ही मला प्रश्न सांगू शकता, त्याच्यावरनं मी तुम्हाला आन्सर येस नो मध्ये आजच्या दिवशी फ्री देणार.
अच्छा, म्हणजे कसला प्रश्न सांगू तुम्हाला?
कुठलाही प्रश्न, तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावर मी तुम्हाला आन्सर देणार.
तुमच्या चॅनलची गती कशी आहे सांगा.
काय महाराष्ट्र महाराष्ट्र माझा चांगली आहे का वाईट आहे असं मी सांगू
माझा 24. हा, ते काय असेल ते मला माहित नाही का, मी काही स्वतः ज्योतिष नाही.
चांगली आहे.
अरे वा, thank you, thank you. यश आहे मला आम्हाला.
यश आहे आणि हे खूप चांगलं कार्ड आहे, म्हणजे ॲग्रेशन आहे, म्हणजे ॲक्टिव्हनेस खूप आहे तुमच्या चॅनलला आणि प्राऊड कामं करणारे आहे.
ठीक आहे, आता याबद्दल मी तुम्हाला विनंती करतो की आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Yes, thank you. नक्की.
Thank you. काय नाव म्हणा तुमचं?
कल्याणी जोशी.
ओके.
हा चिकन दम बिर्याणीचा स्टॉल आहे. त्याच्यामध्ये ऑथेंटिक बिर्याणी आहे, म्हणजे ज्यामध्ये आपण एकदम व्यवस्थित चिकन एकदम स्वच्छ धुवून चिकन कट तुम्ही बघू शकता की हे बघा, एकदम पूर्ण चारकोल फ्लेवरचा हा चिकन दम बिर्याणी आहे.
दाखवा ना आमच्या कॅमेऱ्यात येऊ दे की.
आणि लवकरच आता म्हणजे प्रतिसाद चांगला मिळत आहे. सगळेजण सांगतात आहे की आम्ही नक्कीच येऊ जेवायच्या टायमाला. सध्या आमच्याकडे चाट कॉर्नर चालू आहे. लवकरच 8:30-9 वाजता जेवणाच्या कार्यक्रमामध्ये लोकांनी अगोदरच ऑर्डर करून ठेवलेली आहे की बाबा आम्ही येणार आहे खायला म्हणून.
या ऑर्डर प्रमाणे हे पुरेल का?
आता आम्हालाही शक्यता कमी वाटते, पण बघू.
कारण लोकसंख्या खूप दिसते.
<laughs> पहिल्यांदाच बनवले, आता बघू कसा प्रतिसाद भेटतो.
अच्छा, ओके, ठीक आहे.
Thank you.
Taste बघून नंतर सांगतो त्या कसं.
हो.
हो, नाही, या, या.
नाव सांगा, काय बनवलं?
प्रकाश दादा
मच्छी फ्राय. मच्छी कुठून आणली?
सुरमई कोकणामधून महाड.
हा, एक वर्ष अगोदर सांगितलं होतं त्यांनी.
हो, नाही नाही, आमचं प्लॅनिंग होतं, प्लॅनिंग होतं, प्लॅनिंग होतं.
एक वर्ष अगोदर सांगितलं होतं? काय मच्छी कोणती?
सुरमई, बंगडा, चपाती, फ्राय, बांगडा फ्राय, फ्राय 230 रुपये प्लेट, 230 रुपये प्लेट.
बर, आणि काय दर लावलाय? 230 रुपये. अच्छा, चांगली गोष्ट आहे. झाला का सेल? काय चालू झालं का नाही?
हा, चालू झालं.
ठीक आहे. तुमचं काय काय?
आम्ही
फक्त सेवा देतो.
एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, या साईड, या साईड.
हा, कसला स्टॉल आहे?
कोल्हापूर स्पेशल आहे.
कोल्हापूर स्पेशल.
हो, लच्छा पराठा, अख्खा मसूर आणि जिरा राईस.
तुमचं नाव सांगा.
अंबिका गिरीश कुलकर्णी, इस्लामपूर गावामध्ये,
कोल्हापूर कुठून? इस्लामपूरमधून. तुम्ही तिकडे जाता?
तारकर्ली रोडला आहे आमचं.
अच्छा, ओके. काय इस्लामपूरचं अक्का मसूर आहे का?
हो, अख्खा मसूर आहे.
बघू जरा, टेस्ट नको मला. हो, इथं काय बनवलंय?
इथं आलू टिक्की चाट आहे.
बर, नाव सांगा पहिला, म्हणजे आलू सगळे आलू होऊन जायचं.
कृतिका अमृतदास गायकवाड आणि आलू टिक्की बनवलेली आहे.
पैसे काय मागत का?
नाही, माझा स्कॅनर आहे इथे.
काय का जमा झाले का?
हो, जमा झाले. जेवढं प्लॅन केलेलं तेवढं सगळं संपले. आता नवीन बनवायचे चालू आहेत.
बर,
आणि हे अरेंज केल्याबद्दल कमिटीचे आणि सगळ्या महिलांचं सहकार्य मिळाल्यामुळे खूप छान वाटतंय आणि त्याबद्दल thank you.
असे उपक्रम दरवर्षी होत का?
हो, होते. हो हो
6 महिने होईल कुठं कोणतरी 6 महिने म्हणले.
हा, होते, कारण कसं सगळ्यांना यातून प्रतिसाद चांगला मिळालाय, त्यामुळे महिलांना पण चांगलं
कसं आहे, तुम्ही लोकांनी सहभाग घेतला तरी जेवण आहोत.
आहे.
ठीक आहे, thank you. काय बनवलंय? अरे बापरे, वास तर यायला लागला. नाव सांगा मोठ्याने सांगा, तिथे रेकॉर्ड होतं.
स्वरांजली कवळी.
आणि किती सेल झालाय?
पावभाजी आता थोडासाच राहिला आता.
राहिले मग संपत आले. अरे बापरे, हो. पैशाची पिशवी भरली का?
हे बघा इथं.
ठीक आहे, thank you.
Thank you.
अरे वा, वास चांगला आहे. चांगली हे मुरमुरे लाल असतात, म्हणजे पांढरे
अवेलेबल आहे. हा, अवेलेबल आहे.
संपलं.
रुद्र.
चांगलं झालंय का? पहिलं वर्ष चांगलं आहे म्हणा.
हो, छान आहे.
पुढल्या वर्षी नवीन आहे का?
पुढच्या वर्षी नवीन आयटम.
प्रोडक्ट हा नाही का?
नाही.
काय बनवलं?
मसाला पापड आणि ढोकळा इडली.
दोन्ही पण.
लहान मुलांसाठी स्पेशल ढोकळा इडली, मसाला पापड, चीज मसाला पापड.
अच्छा, ओके. अच्छा, सेल किती झाला?
झाला 50%.
झाला?
संपलं ना, अर्ध झालं, पूर्ण फुल होत आहे.
तुमचं नाव सांगा एकदा.
मी श्रद्धा अंबादास दिले.
अच्छा, म्हणजे रिस्पॉन्स चांगला आहे.
माझीच आयडिया आहे
अच्छा, हे का?
हे सगळं.
अरे वा, काय सांगणार? चांगली गोष्ट आहे. चांगला अरेंजमेंट केलं आहे सगळ्यांनी.
Thank you.
पुढल्या वर्षी काय असेल?
पुढच्या काही महिन्यातच आम्ही फक्त लहान मुलांसाठी हा कार्यक्रम करतोय. आता कसं पॅरेंट्स पण आहेत आणि त्यांचे लहान मुलं पण आहेत, पण नेक्स्ट टाइम फक्त लहान मुलांसाठी, शालेय लहान मुलांसाठी, जेणेकरून त्यांना मार्केट काय असतं, बिझनेस काय असतो, कॅल्क्युलेशन काय असतात याचं नॉलेज आलं पाहिजे त्यासाठी. आणि होममेड वस्तू सगळ्या मेनली.
बरोबर. हा, इथं मी सगळ्या बघतो होममेड.
हे रात्री मी 1:30 वाजेपर्यंत सोडत बसले होते पॉपकॉर्न
काय सांगतो? हं? घरात त्याच्यात ह्याच्यात कुकरमध्ये.
घरात कुकरमध्ये with good oil and turmeric.
चांगली गोष्ट. Thank you.
Thank you.
काय बनवलेलं? कोल्हापुरी बघू ना, बघूया आपण.
ते बघा, बोर्ड लागला.
नाही हो, ते हे द्या की चमचा मला बघू ना. मी कोल्हापूरच आहे.
अच्छा, तुम्ही टेस्ट करणार का?
नाही नाही, बघतो ना मी कोल्हापूरचा आहे.
एकदम चटकदार एकदम.
कट चांगला केलाय. चटणी कुठली?
कोल्हापुरी कांदा लसूण.
अच्छा, म्हणजे स्वतः बनवलेलं आहे का?
नाही, कुठे फिरलीच नाहीये.
दर महिन्याला एक स्टॉल लागायला
बंद आहे का? सेल किती झाला? हो,
वर्षातून एकदा तरी हवंच ना.
कोल्हापूरमध्ये कोण आहे?
वर्षातून एकदा.
तरी काय चाललं चाललं.
का पाटील?
हो, ते खूप छान.
माझ्याकडे मंचुरियन सूप आहे, चायनीज भेळ आहे आणि मंचुरियन.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अर्चना यादव.
सेल किती झाला?
मंचुरियनला जास्त रिस्पॉन्स आहे आणि भेळला पण आहे बऱ्यापैकी, फक्त सूपला जरा कमी आहे.
ओके. म्हणजे काय आता सगळीकडे खाऊन आल्यानंतर तुमच्याकडे येतात का?
हो, छान रिस्पॉन्स छान मिळतोय, मस्त एकदम.
पहिलं वर्ष आहे. पुढल्या वर्षी?
नक्की ट्राय करू.
अच्छा, सेम प्रोडक्ट असणार का चेंज होणार?
नाही नाही, चेंज काहीतरी.
अच्छा, ओके, thank you.
Okay.
काय आहे?
थंडगार पाणीपुरी.
मडक्यातली पाणीपुरी,
हो, कोल्हापूर स्पेशल.
थंड पाणी.
सोलापुरी.
हो.
नाव सांगा तुमचं. तुम्ही पण बनवले?
काय आणि आम्ही बनवली मस्त कोल्हापूरची पाणीपुरी.
सेल कसं आहे?
चांगला आणि
पुऱ्या कमी पडल्या वाटतं आहे ना?
हो, संपायला लागल्या.
आणि एक नियोजन खूप चांगलं आहे यांचं, त्याच्यामुळे गैरसोय नाही आहे, लाईट पाणी भरपूर आहे.
खूपच चांगला आहे.
खूपच चांगला प्रतिसाद पण चांगला आहे आणि व्यवस्था पण खूपच छान आहे.
तुम्हाला पण तुमचा सहभाग हा सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्ही तिघे एका स्टॉलवर आहे म्हटल्यानंतर मिळालेले पैसे वाटून घेतले.
नाही, पूर्ण फॅमिली.
असू दे ना, तरी पण आहे ना कसं असं आहे का? अच्छा. ठीक आहे, thank you.
Ragda patties, panipuri आणि
कप केक बनवले होते, पण त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आम्हाला.
नाव सांगा तुमचं.
हे सगळं तुम्ही हे सगळं घरी बनवलं.
कधी तयार केली?
हे आता दिवसभरामध्ये आम्ही जेवढं काही प्रिपरेशन आहे ते या दिवसभरातच केलं. सर्व आयटम फ्रेश आणि हायजीनही तितकंच मेंटेन केलं. सेल जवळपास आता आमचा, हो, जवळपास 5 ते 6 हजाराचा.
ईडीवाले येतील ना इकडे?
येऊ द्या, येऊ द्या.
Thank you.
साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण या सर्व कार्यक्रमाचं विश्लेषण ऐकून घेऊ.
नमस्कार. आज आमच्या नक्षत्र सोसायटीमध्ये नक्षत्र परिवाराच्या वतीनं एक संदपणा जपण्यासाठी एक स्नेह मेळावा या निमित्तानं आज सोसायटीमध्ये आपणच उत्पादन करून आपणच त्याचा आस्वाद घ्यावा आणि त्याचा सर्व सभासदांपर्यंत एक प्रचार प्रसार व्हावा, सर्वांच्या जमण्याचं एक ठिकाण असं एक स्वरूपाच्या या आनंद मेळाव्याचं या ठिकाणी नक्षत्र परिवाराच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. आणि यासाठी सोसायटीमधील सर्व सभासदांनी या ठिकाणी आपलं किचन बंद उपस्थिती सर्वांनी या ठिकाणी लावलेली आहे. खूप छान उपस्थिती आहे सर्वांचा या ठिकाणी लावलेल्या स्टॉलचा सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे. खूप छान कार्यक्रमाचं नियोजन आज या ठिकाणी आमच्या नक्षत्र परिवाराच्या वतीनं झालेलं आहे. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, ज्यांनी या ठिकाणी स्टॉल लावले त्यांचे सुद्धा आणि ज्यांनी या ठिकाणी त्या स्टॉलला उत्कृष्ट प्रतिसाद दिला, म्हणजे ते लहानग्यापासून तर म्हाताऱ्या आजोबापर्यंत सर्व सोसायटीमधील फ्लॅटधारकातील घरातील सर्वांनी, महिला वर्ग, पुरुष वर्ग, छोटी मुलं या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा मेळाव्याचा आस्वाद आज या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबद्दल मला मनापासून आनंद होत आहे आणि असाच कार्यक्रम या पुढील काळातही आमच्या या नक्षत्र परिवाराच्या वतीनं सोसायटीमध्ये कायम उपक्रम होत राहतील अशी मी आशा व्यक्त करतो. जय हिंद.
हे होते नक्षत्र सोसायटीचे सदस्य चोरगे साहेब. धन्यवाद. नक्षत्र गृहरचना संस्था यांच्या आपण खाऊगल्लीत फेरफटका मारलेला आहे. आपल्या बरोबर आहेत या सोसायटीचे सदस्य आणि त्यांच्या तोंडून आपण ऐकू की हा कार्यक्रम कसा भरवला आणि काय रिस्पॉन्स आहे.
अतिशय उत्कृष्ट.
तुमचं नाव सांगा पहिलं.
वैजनाथ मागते.
आत्ताचा हा उपक्रम अतिशय उत्कृष्टपणे झालेला आहे. पहिलीच वेळ आहे, ती पण एक नंबर ठरलेली आहे.
याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला?
सगळ्यांनी सहभाग घेतला.
पुढल्या वेळेला काय नियोजन असेल?
असंच काहीतरी मोठं करायचं असं नियोजन आहे.
अच्छा, ओके. म्हणजे याच्यावरती छत वगैरे असणार आता?
नाही, छत तर नाही होणार, पण मोठ्या सध्या काय झालं की फक्त सोसायटी मर्यादित ठेवलेलं आहे.
मोठं मोठं म्हणलं म्हणून मी म्हणलं.
पुढच्या वेळेला मोठा विचार करता येईल.
अच्छा, ओके. आणि कोण बोलणार आहे का? बोला साहेब. नाव सांगा.
माझं नाव अमोल पाटील आहे. आम्ही हा ॲज अ कमिटी पहिल्यांदाच महिला सदस्यांना सोबत घेऊन हा कार्यक्रम राबवला. त्यात खूप चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलाय. वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या लोकांनी आपल्या आपल्या एरियातल्या खूप चांगल्या रेसिपीज ठेवल्या. कोणी सुशीला ठेवलंय, कोणी पोंगा ठेवलंय, डाळवडा ठेवलाय, कोकणी पदार्थ आहेत. तर वेगवेगळ्या भागातले जे पदार्थ आहेत ते सोसायटीमध्ये एवढे वर्ष राहून आम्हालाही माहित नव्हतं की कोण किती चांगलं करतं. आणि त्याशिवाय बऱ्याच लोकांना एक असतं की मी कुठला तरी व्यवसाय करावा, मला एखादं कॅफे टाकायचंय, मला हॉटेल टाकायचंय. त्याची ही ट्रायल की आपण खरंच जे करतोय त्याला कसा रिस्पॉन्स लोकांचा भेटतोय आणि जर तो चांगला आहे तर मी पुढचा विचार करू शकतो.
म्हणजे नक्षत्र नावाचं एक हॉटेल चालू होईल असं मला तरी वाटतंय.
नक्षत्र नावाचं होईल का नाही होईल, पण यामध्ये खूप सारी लोक आहेत ज्यांना काहीतरी वेगळं करायची धडपड असते. त्याची पोच पावती कधीतरी भेटावी लागते. ती त्यांना पोच पावती भेटली की एका छोट्याशा कार्यक्रमामधनं मी जे बनवलंय किंवा जे केलंय ते लोकांना आवडतंय, तर बाहेरच्या लोकांनाही आवडेल.
ठीक आहे, खूपच चांगले पदार्थ ठेवलेले आहेत.
आलंय की रिकामे झालेत, मटेरियल संपलं.
हा, हो हो ते पाहिले मी.
पेस्ट्रीवाल्यांचं मटेरियल संपलंय.
आणि
नमस्कार.
नाव सांगा.
मोनिश गायकवाड. मी एक स्टॉल लावलाय माझा मोमोजचा आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला मोमोजसाठी. ॲक्च्युली सगळ्या स्टॉलला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय आणि हे आमचं पहिलंच वर्ष आहे करण्याचं, पण सेम ह्या वर्षी असा रिस्पॉन्स मिळालाय तर असाच रिस्पॉन्स आम्ही अजून चांगल्या पद्धतीने पुढच्या वर्षी सेटअप करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून अजून चांगला रिस्पॉन्स मिळेल. धन्यवाद.
ठीक आहे. किती सेल झालाय तुमचा?
आम्ही एक साधारण 15-15 प्लेट केल्या होत्या, तर त्यातल्या ऑलमोस्ट 12-12 प्लेट संपलेल्या आहेत.
मग सर्व सर्व संपल्यातच थोडक्यात.
हा, अराउंड तसं पीस मध्ये मध्ये झालं तर 100-100 पीस केले होते. चिकनचे 100 आणि व्हेजचे 100. अराउंड 60-60 प्लेट संपल्यात, म्हणजे 60-60 पीसेस संपलेत.
नक्षत्र सहकारी गृहरचना संस्था इथं जो पाककलेचा जो काही प्रदर्शन भरलेला आहे हे खूपच चांगलं आहे. आपण पाहिलेलं आहे, पूर्ण फेरफटका मारून विविध पदार्थ इथे तयार केलेले आहेत. अगदी साऊथ इंडियन पासून ते नॉर्थ इंडियन, ईस्ट ते वेस्ट असे सर्व इथे एकाच ठिकाणी भेटलेलं आहे. आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी संस्थेचे चेअरमन, पदाधिकारी, त्याचबरोबर सभासद यांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. खूप सहभाग घेतलेला आहे सर्वांनी आणि त्यामुळं हा कार्यक्रम चांगला झालेला आहे. एवढंच मी या निमित्तानं बोलेल. महाराष्ट्र माझा 24 साठी मी प्रशांत देशमुख, कॅमेरामॅन श्रीधर बरोबर. धन्यवाद.